करमाळा पोलीस ठाण्याच्या DB पथकाने एका इसमाला शिताफीने पकडून २,५८,००० रुपयाचा गांजा जप्त केला.
करमाळा पोलीस ठाण्याकडील DB पथकाला मौजे कुंभेज फाटा पोफळज रोड इथं एक इसम गांजा विकण्यासाठी घेऊन येणार आहे अशी माहिती मिळाल्यानं करमाळा ते टेंभुर्णी रोडवरील कुंभेज फाटा पोफळज रोडवर सापळा रचून एका इसमाला शिताफीनं पकडून त्याची सखोल चौकशी करण्यात आली. त्यानं त्याचं नाव गौरव प्रकाश माल्हीकर, वय 23, राहणार दत्तनगर पुणे, मूळ गाव गेवराई, जिल्हा बीड असं असल्याचं सांगितलं. त्याच्या बॅगेची तपासणी केली असता 2,58,200 रुपये किमतीचा 10 किलो 300 ग्रॅम वजनाचा गांजा मिळाला. तो जप्त करून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पोपट टिळेकर यांना देण्यात आला. गौरव माल्हीकर याला अटक करून न्यायालयासमोर उभं केलं असता न्यायाधीशांनी त्याची 24 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी नारायण शिरगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली करमाळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणजित माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक पोपट टिळेकर, पोलीस उपनिरीक्षक पाखरे, सहाय्यक फौजदार Shingare, police head constable Lohar, police Naik Vaibhav Thengil, police Naik Manish Pawar, police constable Kazi, police constable Ghongade, police constable Jagtap, police constable Arjun Gosavi, police head constable Ajit Ubale, police constable Randil, police constable Shinde, police constable Ghatkul, police constable Dahihande, police constable Yewale आणि चालक पोलीस कॉन्स्टेबल नितीन चव्हाण यांनी बजावली.
आमच्या पोलीस ठाणेमधील पोलीस नाईक वैभव राजेंद्र ठेंगल यांना एक बातमी अशी मिळाली होती की करमाळा पोलीस ठाणे हद्दीमधील कुंभेज फाटा इथं एक व्यक्ती काही गांजासारखी नशा करणारे पदार्थ विकण्यासाठी येणार आहे. सदरच्या माहितीवरून आम्ही सापळा रचलेला होता. त्या रचलेल्या सापळ्यावरून सदर वर्णनाच्या व्यक्तीला ताब्यात घेतला असता त्याच्याकडं त्याची बॅग, काळ्या रंगाची बॅग चेक केली असता त्यामध्ये साधारण 10 किलो गांजा मिळून आलेला आहे. त्या व्यक्तीचं नाव गौरव प्रकाश माल्लेकर असं असून तो मूळचा गेवराई, जिल्हा बीड येथील रहिवासी असून सध्या तो दत्तनगर पुणे येथे राहत आहे. सदर आरोपीला सध्या अटक केलेली आहे आणि पुढील तपास सुरू आहे.